नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी कामावरून, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. आता बघू शकता इथं स्वामींच्या पुढे आपण दिवाबत्ती वगैरे केलेलं आहे. आता आपण जेवण करूया संध्याकाळचं. इथं बघू शकताय भात लावला आहे आणि खालनं चपात्या आणल्यात. आता आपण वांगा आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. हे बघा. तर मित्रांनो, हे बघू शकता आपण एक बटाटा, अर्धा टोमॅटो, अर्धा दुपारी केलेला होता आणि 2 वांगी आणि एक कांदा घेतला आहे आणि एक थोडासा लसूण आपण घेऊया, हे चिरून घेऊया. आणि आपली काय भाजीला काय ह्याच्यात नसते, साधे सिंपल असते. चला तर मग, तर मित्रांनो बघू शकता इथे आपण बटाटा पण असा चिरला आहे, वांगी पण अशीच चिरलेत, कांदा पण उभा चिरला आहे आणि टोमॅटो पण उभा चिरला आहे. तर आता आपण भाजी करूया. आपल्या भाजीत काय मसाला बिसाला लय काय नसतोय, चटणी, मीठ, तेल, जिरं, मोहरी झालं, एवढं झालं की आपली भाजी झाली. साधे सिंपल असत्या. चला तयार करूया. तर मित्रांनो आता तेल तापलंय, जिरं टाकून घेतलं आपण. जिरं तडतडलं की हे बघा जिऱ्याचा आवाज येतो. आता आपलं सॉरी पहिली मोहरी टाकली, आता जिरं टाकलं. आता मित्रांनो हा लसूण ठेचून घेतला आहे, तो टाकून घेऊया. लसूण जरा लाल झाला. आता ह्यो कांदा टाकून घेऊ. कांदा जरासा परतू, लय बी लाल होऊ द्यायचा नाही, मग जरा गोळमाट लागते. झालं. आता बघू शकतायसा, तर आपण ह्यात टाकूया ही भाजी, बटाटा आणि वांग. टोमॅटोला शेवटला टाकूया, नाहीतर मग ते लय आंबट लागते.
आता टोमॅटो टाकून देऊ. तसं काय नाही, सगळं एकदम टाकलं तरी बी चालतंय, एवढं काय यात. अशा झटपट भाज्या उलट लय भारी होत्यात, टेस्ट एकदम चव लय भारी येते. आता मित्रांनो ह्याला एक 10 मिनटं आपण वाफलून घेऊया, झाकण ठेवून. तर मित्रांनो आता इथं एक 7-8 मिनटं झाल्यात, तर बघूया भाजी मस्त वाफारल्या बघा चांगले. चांगली झाल्या. आता आपण ह्यामध्ये हळद घालूया. आम्ही अजून काय घ्यायला नाही म्हणजे डबा बिबा, त्यामुळं असंच टाकायला आहे, जरा समजून घ्यावा. चटणी आपली कोल्हापुरी घरगुती चटणी आहे ही, 2 चमचे टाकतो. आणि ठीक आहे, बघूया आधी. तर चला अजून एकदा झाकून ठेवूया. तर मित्रांनो ही बघा मस्तपैकी भाजी झालेली आहे. हे बघा, अजिबात पाणी घातलेलं नाही आपण. पहिला झाकण करू, गॅस बंद करू. मीठ घातलेलं आहे मी, व्हिडिओ टाकायला विसरलं. इथं आपला भात पण तयार आहे, चपात्या आहेत. चला तर मित्रांनो आता बारकी आलेली आहे आणि आता ते एक कविता म्हणणार आहे बालभारतीचं, रानवेडी. चला.
पोर डोंगराव बाळली, पोर डोंगराव बाळली, त्यांच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली. रानवेडी, रानवेडी म्हणजे रानप्रेमी. भाळली, भाळली म्हणजे मोहित होणे. नाद, नाद म्हणजे छंद. आणि पारंबी म्हणजे वेल. अख्ख्या म्हणजे सगळ्या. पोर म्हणजे मुलगी. गळ्यामंदी म्हणजे गळ्यामध्ये. टणटणी एका फुलाचे नाव आहे. आता रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल. रान गवताची फुलं ती कानामंदी डुल. अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली. अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली. अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्यांच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. अन पारंबीचा झुला तिचा गेला बाळाला. अन पारंबीचा झुला तिचा गेला बाळाला. पान साबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड. पान साबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्यांच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान. ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाई तवा गर्दी पळाली. आली पाऊस पहाली, वावर दिग पळाली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्यांच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली. धन्यवाद.